शेतकरी बंधूंनो नमस्कार. सिंगल व्हील इंजिन कोळपणी खुरपणी डवरणी यंत्र किंवा कोळपे दुंडे डवरे यंत्र Indian Agro Industries Chakan Pune यांनी आपल्यासाठी मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे. तर शेतकरी बांधवांना मजुरी खर्च व काबाड कष्टापासून कायमची सुटका मिळवून देण्यासाठी उपयुक्त असलेले हे आधुनिक कोळपणी यंत्र, याचा वापर तुम्ही सोयाबीन असेल, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी, टोमॅटो, बटाटा, वांगी, मिरची, कोबी, फ्लावर सर्वच पिकांमध्ये कोळपणी खुरपणी डवरणीसाठी करू शकता. तर याच्यामध्ये याचं जे वर्किंग आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज या ठिकाणी पाहणार आहोत की याला कोणकोणते अवजारे बसतात आणि कोणकोणत्या पिकात ते काम करतंय, इंजिनचं ॲव्हरेज काय आहे, या संपूर्ण गोष्टींची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आज पाहायला मिळणार आहे. तर तर Indian Agro Industries Chakan Pune यांनी हे कोळपणी यंत्र आपल्यासाठी मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे. तर याला आपण सिंगल व्हील इंजिन कोळपणी यंत्र म्हणतो, ज्याला आपण समोर एक चाक आहे आणि पाठीमागे एकच कोळप याला देता येते. तर जे काय आपले म्हणजे सर्वच पिकांमध्ये तुम्ही कोळपणी खुरपणी डवरणीसाठी याचा वापर करू शकता. पण जिथं आपले उभे पीक आहे, जसे ज्वारी असेल, तुमचं बाजरी असेल किंवा मका असेल, या पिकांमध्ये काय होतं आपल्याला की दोन तीन वेळा जरी कोळपणी करायची म्हटलं पीक वाढल्यानंतर तरी देखील तुम्ही या कोळपणी यंत्राच्या माध्यमातून या ठिकाणी कोळपणी करू शकताय. तर याला पाठीमागे आपण जे कोळपणी यंत्र जोडलेलं आहे तर याला पासा आपण वेगवेगळ्या दिलेल्या आहेत. तर नऊ इंच असेल किंवा बारा इंच, पंधरा इंच, तुमच्या गरजेनुसार आपण सहा इंचापासून म्हणलं तरी याला आपण पासा देतोय. तर तुमची जी काही म्हणजे कोळपणी असेल, पेरणी साईज जसे तुमचे नऊ इंच असेल, बारा इंच, पंधरा इंच, अठरा इंच, वीस, बावीस, चोवीस किंवा तीस असे वेगवेगळ्या साईजमध्ये तुम्ही वेगवेगळ्या साईजच्या पासा लावून कोळपणी खुरपणी डवरणीचं काम या मशीनच्या माध्यमातून करू शकताय. तर मजुरी खर्च व काबड कष्टापासून कायमची सुटका मिळवण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे आणि सर्वच पिकांच्या कोळपणी खुरपणी डवरणीसाठी उपयुक्त असल्याने तुम्हाला मजुरांची गरज लागत नाही. आणि एका दोन ते अडीच तासात तुम्ही या मशीनच्या माध्यमातून एक एकर रानाची कोळपणी अगदी सहजरित्या करू शकता. म्हणजे एक शंभर ते दीडशे रुपयात एक एकर रानाची कोळपणी तुम्ही या मशीनच्या माध्यमातून करू शकता. तर त्यासाठी तुम्हाला याला आपल्याला ॲव्हरेज जर बघितलं या मशीनचं तर एक तासाला फक्त आणि फक्त अर्धा लिटर पेट्रोल याला लागतंय. तर दीड तासात जर एक एकर पकडला तर फक्त तुम्हाला दीडशे रुपयाचं पेट्रोल याला लागेल. तर शेतकरी बंधूंनो, त्याच्यामुळं तुम्हाला मजुरांची गरज नाही आणि वेळेवर मजूर न भेटल्यामुळे शेतकरी बांधवांना प्रचंड ताण सहन करावा लागतो. वेळेवर परिणामी पिकांची मशागत होत नाहीये, कोळपणी खुरपणी डवरणी वेळेवर न झाल्यामुळे तुम्हाला नुकसान जे आहे ते भरपूर होतं, कारण पिकाला ॲव्हरेज चांगलं भेटत नाहीये. कारण तणांमुळे काय जेवढं तुम्ही खत पाणी टाकता ते सगळं ते गवत काडी जे असेल ते ओसून घेता, परिणामी आपल्या पिकाला त्याचा पूर्ण शंभर टक्के फायदा होत नाहीये. त्यामुळे तुम्हाला कोळपणी खुरपणी ही मस्टच आहे. आणि सीझनला काय असतं की वेळेवर मजूर तुम्हाला मिळत नाहीये, कारण मजूर खर्च त्यावेळेस रेट वाढतात आणि वेळेवर मजूर आपल्याला मिळत नाही, कारण सगळ्यांकडे याच सीझनमध्ये काय होतं सगळ्यांनाच मजुरांची गरज असते, कोणाला मिळतात कोणाला नाही मिळतात. जर तुमच्याकडे हे मशीन असेल तर तुम्ही जसं आपण म्हणलं की दोन ते अडीच तास एक एकर रानाची कोळपणी, तर दिवसभरात तुम्ही जर बघितलं तर एक चार एकर पाच एकर तुम्ही कोळपणी या मशीनच्या माध्यमातून दिवसभराची करू शकताय. तर शेतकरी बंधूंनो, त्याच्यामुळे तुम्हाला एक्स्ट्रा मजुरांची गरज लागत नाही. फॅब्रिकेटेड बॉडी जी आहे ती अतिशय मजबूत आणि हेवी क्वालिटीची आपण बनवली. तर याच्यासोबत जे अवजारे आहेत, तर पाठीमागे एक कोळपणी यंत्र आहे, त्याला आपण नऊ इंच, बारा इंच, पंधरा इंच किंवा शेतकरी ज्या साईजचे म्हणतील त्या साईजचा पास आपण वेगवेगळ्या याच्यासोबत देतो. तसेच हे समोर एक छोटं रेझर जे तुमच्या पिकाला भर लावण्यासाठी उपयुक्त आहे, हे रेझर देतोय. त्याच्यानंतर तुम्हाला हे जे आहे हे ऊसाला बाळ बांधणीसाठी, तर हे बाळ बांधणी यंत्र देखील आपण याला देतोय. तर शेतकरी बंधूंनो, तुमच्या गरजेनुसार तुम्ही याचा वापर करू शकता. तर जे आपला छोटा ऊस असतो त्याला आपण हे बाळ बांधण्यासाठी हे अवजार त्या ठिकाणी देतोय. आणि हे रेझर आहे, तर रेझरच्या माध्यमातून तुम्ही सर्वच पिकांना कोळपणीनंतर भर देखील लावू शकताय. तर प्रत्यक्ष डेमोसाठी Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली कंपनी. तर या ठिकाणी तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता आणि याचं वर्किंग तुम्हाला लक्षात येईल. तर सर्वच पिकांमध्ये कोळपणी, खुरपणी, डवरणीसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो पहा. आपल्याकडं दोन एच पी आहेत, तीन एच पी आहेत, टू स्ट्रोक, फोर स्ट्रोक असे वेगवेगळे मॉडेल याच्यामध्ये आहेत. तर तुम्हाला ज्या आपण क्वालिटीचे मशीन पाहिजे किंवा ज्या आपण प्रकारचं इंजिन त्याला लावून पाहिजे, तर त्या दोन्ही प्रकारच्या इंजिनानुसार तुम्हाला कोळपणी यंत्र या ठिकाणी बनवून मिळतंय. तर शेतकरी बंधूंनो, कंपनीला भेट देऊन लाईव्ह डेमो याचा पहा आणि ऑनलाईन जर बुकिंग करायची असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क साधा. आपला जो नंबर आहे त्र्याहत्तर सत्याऐंशी शंभर दोनशे पंचवीस, स्क्रीनवर जो नंबर आहे त्या नंबरला कॉन्टॅक्ट केल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळेल. आणि ऑनलाईन बुकिंग जरी केली तरी तुम्हाला घर बसल्याची डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. तर Indian Agro Industries Chakan Pune, आपलं पहिलं मोशीला होतं, आता आपण चाकणला शिफ्ट केलेलं आहे स्पेसच्या अभावी. तर nine six double nine one double zero double two five म्हणजे शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस हा आपला नंबर आहे. तर या नंबरला जरी संपर्क साधला तरी तुम्हाला याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळेल आणि ऑनलाईन बुकिंग जरी केली तरी तुम्हाला याची डिलिव्हरी देखील घरपोच मिळेल. तर सीझनची गर्दी टाळण्यासाठी आपली ऑर्डर तुम्ही आजच बुक करा, जेणेकरून सीझनमध्ये जे आपलं वेटिंग असतंय ते वेटिंग तुम्हाला लागणार नाहीये. एक चार ते पाच दिवसात ऑर्डर केल्यानंतर तुम्हाला एक कोळपणी यंत्र मिळून जाईल. तर शेतकरी बंधूंनो, प्रत्यक्ष डेमोसाठी भेट द्या व मजूर खर्च व काबड कष्टापासून कायमची सुटका करून घ्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान.